जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त रॉयल फिटनेस सेंटरकडून ऑफलाईन फिटनेस वर्कआउट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिबिर व सामाजिक सभागृहाचे उद्घाटन संपन्न. शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त रॉयल फिटनेस सेंटरच्या वतीने संभाजी पोटे व सुवर्ण पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत तमनाथ येथे सकाळी ऑफलाईन फिटनेस वर्कआउटचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर दिवसभर मुख्यमंत्री माझी लाडकी योजना बहीण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर सायंकाळी साडेसहा वाजता आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते आडिवली येथे सामाजिक सभागृहाचे उद्घाटन करण्यात आले. त्यामुळे संपूर्ण दिवसभरात जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, आध्यात्मिक आदी क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. रविवार दिनांक सात जुलै रोजी सकाळी साडेपाच वाजता राधामाई मंगल कार्यालय, तमनाथ येथे सकाळी free health checkup camp, fitness workout आणि फिटनेस मार्गदर्शन शिबिराचे आयोजन आरोग्य सल्लागार दिनेश कुमार बांगर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. तर सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिबिराचे आयोजन जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या निवासस्थानी तमनाथ येथील छत्रपती बंगल्याच्या बाहेरील आवारात करण्यात आले होते. त्याप्रसंगी महिला भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती. त्यानंतर सायंकाळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते आडवली येथे सामाजिक सभागृहाचे उद्घाटन करण्यात आले. त्याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, संपर्क प्रमुख दिलीप तामाणे, अरुण देशमुख, संकेत भासे, मोहन ओसवाल, सुनील रसाल, विलास श्रीखंडे, रमेश मते, ज्ञानेश्वर भालेवडे, पंढरीनाथ पिंपरकर, संतोष शिवराम भोईर, संतोष कोळंबे, वैभव मोहिते, ज्ञानेश्वर बागडे, ज्ञानेश्वर भगत, ॲडव्होकेट प्रदीप सुर्वे, राजेंद्र हरपुडे यांसह विविध क्षेत्रातील व्यक्तींनी संतोष भोईर यांची भेट घेऊन त्यांना अभिष्ट चिंतन केले.